नमस्कार. सादर आहे M J realtors and developers यांचे एम जे टॉवर. सहा मजली असलेल्या मोजक्याच आणि क्वालिटी फ्लॅट्सचे प्रोजेक्ट. गेले पंचवीस वर्ष सेवा देत असलेले एम जे रिअलेटर्स अँड डेव्हलपर्स यांचे यापूर्वी साकारलेले रो बंगलोज, फ्लॅट्स, अपार्टमेंट, बंगले असे अनेक प्रोजेक्ट आजही सावंतवाडी शहरात दिमाखात उभे आहेत. सावंतवाडी Salaiwada येथे हा प्रोजेक्ट साकारण्यात येत आहे. अंडर कन्स्ट्रक्शन असतानाच ऑलरेडी चोवीस पैकी सात फ्लॅट्स विक्री सुद्धा झालेले आहेत. याचे मुख्य कारण म्हणजे या इमारतीचे विशेष लोकेशन. ही इमारत अगदी रस्त्यालागतच आहे आणि समोरच येथील बांदेकर फाईन आर्ट्सचे कॉलेज आहे. एवढेच नाही, सावंतवाडीतील प्रसिद्ध Milagris English medium शाळा अगदी पायी जाता येईल एवढ्या जवळ आहे. संपूर्ण चिऱ्याचे आर सी सी बांधकाम केलेले या इमारतीमध्ये सहाशे पंचावन्न स्क्वेअर फीटचे one B H K flats, आठशे तीस स्क्वेअर फीटचे two B H K flats आणि हवेशीर टेरेस फ्लॅटसुद्धा उपलब्ध आहेत. तुम्हाला जर बांधकाम चालू असतानाच फ्लॅट्स कस्टमाइज्ड करून हवा असेल किंवा दोन फ्लॅट एकत्र करून घ्यायचे असेल तर तीही सुविधा सध्या उपलब्ध आहे. त्यासाठी लवकरात लवकर बुकिंग मात्र करायला हवे. या इमारतीमध्ये चोवीस तास पाण्याची सुविधा असेल, पार्किंगसाठी विशेष जागा सोडण्यात आलेली आहे आणि प्रत्येक फ्लॅटमध्ये quality light fittings, Jaguar व तत्सम ब्रँडचे बाथरूम फिटिंग्सचा देखील वापर करण्यात येणार आहे. थांबा, एवढंच नाही, चोवीस तास बॅटरी बॅकअप आणि जनरेटर असलेले लिफ्ट सुद्धा उपलब्ध आहे. त्यामुळे तुमचा फ्लॅट कोणत्याही मजल्यावर असला तरी काहीही फरक पडणार नाही. या इमारतीकडून सर्व दैनंदिन गरजेच्या गोष्टी जसे की शॉपिंग मॉल, रिक्षा स्टँड, Milagris English शाळा, कॉलेज, Tehsildar ऑफिस, Moti Talao इत्यादी अगदी पायी चालत जाऊ शकाल एवढ्या जवळ आहेत. सावंतवाडीचे रेल्वे स्टेशन इथून फक्त सहा किलोमीटर अंतरावरती आहे. बाकी सर्व पर्यटन स्थळं जसं की आंबोली, शिरोडा, वेंगुर्ला, गोवा, मालवण इत्यादी फक्त अर्धा तास ते तासाभराच्या अंतरावरती आहे. दोन हजार पंचवीस डिसेंबरमध्ये तुम्हाला तुमच्या फ्लॅट्सचे पोझिशन मिळून जाईल. गुंतवणूक करायची असेल किंवा राहण्यासाठी असेल, दोन्ही कारणासाठी हे लोकेशन फायदेशीरच ठरणार आहे. ही संधी सोडू नका. साईट व्हिजिट आणि बुकिंगसाठी आजच संपर्क साधा. धन्यवाद.